राहुल दादा मथुर ज्यावेळेस पळायला जात असतो खाली मैदानात त्यावेळेस त्याची तयारी चाललेली असते. पाणी करायचं चाललेलं आहे मथुरला. राहुल दादाने आपल्या बूट पण काढून ठेवलेला आहे. म्हणजे बघा मित्रांनो, एखादा नंदी ज्यावेळेस पळायला जात असतो खाली त्यावेळेस आपला मालक त्या नंदीचा चप्पल देखील पायात घालत नाही असल्या उन्हामध्ये. मथुरला खाली जाण्यासाठी तयारी पाण्याची सगळे राहुल दादांचे सहकारी आणि गर्दी बघा राहुल मथुरला बघण्यासाठी, राहुल दादाला पाहण्यासाठी आज मला वाटतं दिवसभर एवढीच गर्दी राहणार आहे मैदानात. सगळे फॅन लोक आहेत, सगळे चालू आहे. बघा गर्दी किती आहे मथुरला पाहण्यासाठी. आज पायरा पण तसाच केलाय राहुल दादाने, एकदम टॉपचा पायरा केलाय. मथुर एक हजार एक आणि लखन पळणार आहे आज. आज खरंच बघण्यासारखी लढत आहे आज मैदानात, कारण लखन त्याच्या खांदी ठाम आहे आणि मथुर त्याच्या खांदी ठाम आहे, त्यामुळे ही गाडी आज एक नंबर पळणार आहे. बघा गर्दी किती आहे. राहुल भाई आज भरपूर दिवसातनं मैदानावर दिसलेत. आज मला वाटतं ह्या पावसाळ्यातलं टॉपचं मैदान आहे, शेवटचंच मैदान टॉपचं, मोठं बक्षीस आहे एकदम.
हो टाइम
मथुरला पाहण्यासाठी गर्दी.
आता बारा सुटल्यावर पाच.
इकडे बसलेत बाकीचे लोक, सँडी आणि यादव पण इकडे बसलेत. नमस्कार.
नमस्कार, बोला.
आज राहुल भाई आले ते गाठवले दिवसात ना, घेतली का मुलाखत?
हा, नाही, मुलाखत नाही घेतली अजून, अजून भेटलोच नाही म्हणजे.
होय,
असे भेटलं नाही, बघू आता.
आज लय गर्दी झाली आहे
हा, लई दिवसातनं गाठावलेत ना त्या.
का ना?
हम्म.
हे राहुल भाईचं सहकार्य आहेत ना,
हो, सगळे सहकारी मित्र. हा,
सगळे सहकार्य आहेत ना. शुभम दादा पण येते. शुभम दादा माग असते ती ना,
माग असतो आपण, पुढं नाही जायचं.
सँडी दादा म्हणते ती शुभम दादा लय माग असते ती.
माग
पडद्या मागचा ना जास्त तुम्ही कॅमेरा पुढे येत नाही शुभम दादा, काय हो?
जिथं दादा आहे तिथं आपली जरूरतच नाही ना.
हा, म्हणजे मोठा भाव असल्यानंतर काय आपण जास्त काय आहे नाही, सगळे राहुल दादा मॅनेज करतात.
काय बोलायचंच नाही, काय टेन्शन नाही.
आज घाटावल्या दिवसात ना मथुर आला, मथुर आलायच की राहुल दादा आज भरपूर दिवसात आले.
नाही कुठं, त्यामुळेच एवढी पब्लिक आली आज समोर.
लय पब्लिक म्हणजे आज राहुल दादाने आज मुलाखत किती दिल्या हो तरी?
काय मी नव्हतो, मी तिकडे होतो. काय झालं असतील पंधरा एक मुलाखती तरी झाले असतील मला.
आज दिवसभर राहुल दादांना वेळच नाही आहे का नाही?
कळलंच नाही. दिवसभर फोटोशूट चालणार आज.
आज दिवसभर फोटोशूट. आज सगळं राहुल दादांचं घाटावलं फॅन हे सगळं आज आज गर्दीच नुसती बघायची. बघा मित्रांनो, राहुल दादांच्या पब्लिकचं प्रेम किती आहे. एवढी गर्दी एखाद्या पॉलिटिशियन नाही तर हिरोलाच बघायला असते, तेवढी आज गर्दी झाली आहे. म्हणजे त्यांच्यावर पब्लिकचा जीव किती आहे राहुल दादांच्यावर. पळाय जाणार आहे आज. कितव्या गटात आहे मथुर?
विसाव्या गटात आहे.
विसाव्या गटात आहे. कितवी फाटे?
ते माहित नाही.
फाटी माहित नाही. आता कितवा चाललाय गट?
आता बहुतेक बारावा चालला असेल.
होय, अजून लांब आहे मग. संडी दादा पण आलेत बहुतेक, आता मुलाखत चालू करणार त्यांची. मग तर राहुल भाई
पाय पाय पाय.
सँडी यादवांचा माईक घेऊन बोलते ते.
तुम्ही एक काम करा, तुम्ही आज उलट करू, तुम्ही मुलाखत घ्या.
राहुल दादा सँडी आणि यादवांची मुलाखत घेतात आज पहिल्यांदा. आज भरपूर दिवसात आल्यामुळं राहुल दादा पण खुश आहेत मैदानात, बहुतेक चेहऱ्यावर स्माईल दिसते त्यांच्या. आज सगळी लोक त्यांच्यावर फोटो काढण्यासाठी घाटावली. मथुर ज्या बैलासाठी अख्खा घाट वेडा होतो आणि सगळे फॅन आहेत असा मथुरला बघण्यासाठी गर्दी आहे सगळे. बघू आता राहुल दादा कसं काय त्याचं पाणी वगैरे करतात. बघा मित्रांनो, मथुरला पळाय जाण्याच्या आधी तयारी कसं कसं नियोजन असतं बघूया आपण.
आता टाप टाकणार बहुतेक राहुल दादा, पाया पडलेत त्याला आधी टाप टाकण्याच्या आधी. बघा कसं असते तयारी. मथुर टाप टाकायचं चाललाय त्याला. पब्लिक जास्त झाल्यामुळं जरा मथुर खवळलेला आहे. टाप बघा कसा टाकतात राहुल दादा. बघा टाप टाकलेला आहे राहुल भाईंनी.
अजून नाही नोंदवली.
पळण्याच्या आधीची तयारी पाणी करतील आता. बैल ज्यावेळेस पळाई मैदानावर जात असतो त्यावेळेस त्याच्या पायावर पाणी टाकून त्याची तयारी केली जाते. बघा आता पाणी करतील राहुल दादा, पाणी करतायत मित्रांनो. बघा कसं असतंय मथुर जाण्याच्या आधी.
बाळा माझं
मथुर ॲग्रेसिव्ह बैल आहे मित्रांनो भरपूर, कारण ज्यावेळेस बैल एखादा पळत असतो ना त्यावेळेस तो भरपूर रागीट असतो, त्यामुळेच तो पळत असतो.
गौऱ्या कुठे गेला?
स्वतः राहुलभाई पाणी करतात, त्यांचं आणि मथुरचं भरपूर प्रेम आहे. एखाद्या छोटा भाऊ आणि मोठा भाऊ असला की त्यांचं प्रेम आहे, त्यामुळे मथुर त्यांचा शब्द पाडून देत नाही. जाईल तिथं तो राहतच मैदानामध्ये. बघा मित्रांनो, आपला मालक आपल्या नंदीसाठी एवढे सगळे करत असतो, त्यावेळेस तो नंदी आपल्या मालकाचं नाव करत असतो. हेच रहस्य असेल राहुल दादांच्या मथुरचं, राहुल दादांचं. हे एखाद्या छोट्या मोठ्या भावासारखं दोघांचं एकमेकावर प्रेम असल्यामुळे अख्ख्या महाराष्ट्राचं प्रेम आहे त्यांच्यावर आणि मथुरवर. बघा मथुर आता पळायला जाणार आहे खाली फाटीवर, तयारी पूर्ण झालेली आहे. मथुर त्याचे सहकार्य तर सोडतात त्याला.
मित्रांनो बघा, मथुरला पाहण्यासाठी आणि राहुल दादांना पाहण्यासाठी गर्दी. ज्यावेळेस बैल पळायला जात असतो, मी सांगितलेलं तुम्हाला, त्यावेळेस आपला मालक आपल्या नंदीसाठी चप्पल काढून त्याचा हे करत असतो. आता राहुल दादा बूट घालतात, कारण ज्यावेळेस बैलाचं आपल्या पाणी करत असतात त्यावेळेस ते चप्पल घालत नाहीत. एखाद्या देवाचं आपण दर्शन करायला जातो तेव्हा कसं आपण चप्पल बाहेर काढतो, तसंच ते आपल्या नंदीचा खाली पाया जाण्याची तयारी करतात ना, त्यावेळेस बूट वगैरे काढतात, मगच त्याचा पाणी वगैरे करतात आणि पुढची तयारी करतात. आता मथुर बहुतेक पाया जाणार आहे, त्यामुळे मित्रांनो बघा राहुल दादांचं प्रेम बघा, लहान मुलांच्या सोबत फोटो काढतोय, त्यामुळेच राहुल दादांना बघा एवढी गर्दी असते.